महाराष्ट्रात स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यावर शेण आणि दगडं मारली ती पुण्यातच बहुतेक. तिथपासून ते नरेंद्र दाभोळकर यांची हत्या ही देखील पुण्यातच झाली. मग असं असतानाही पुणेकर कुठल्या अधिकारानं आमचं पुणे हे बीड करायचं नाही असं म्हणून शहाजोगपणा दाखवत आहेत. हे म्हणजे कसं झालं की लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण अशी अवस्था पुणेकरांची झाली. पुण्यामध्ये गुंडगिरी, माफियागिरी, राजकारणी लोकांच्या जीवावर वाढलेले वाळू माफिया, गुटखा माफिया, लँड माफिया यांचा एवढा हैदोस चालू आहे. आणि या सगळ्याच बाबतीत आपण पुढच्या काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण अशी हत्या तीन महिन्यापूर्वी झाली आणि महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली. या हत्येचं कारण देत बीड जिल्ह्याची होता होईल तेवढी बदनामी करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातील अनेक शहरांनी, अनेक राजकारण्यांनी, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, अनेक पक्षांनी केला आणि त्यामध्ये आघाडीवर होतं ते पुणे आणि मुंबई. मुंबईतील अंजली दमानिया यांच्यापासून ते तृप्ती देसाई यांच्यापर्यंत सगळ्यांनीच बीडमध्ये कशा पद्धतीनं अगदी हजारो बंदुकीची लायसन वाटली जात आहेत, बीडमध्ये कशा पद्धतीनं वाळू माफिया, रेती मा राख माफिया, त्यानंतर लँड माफिया, गुटखा माफिया आहे, बीडमध्ये कशा पद्धतीनं राजकारणी लोकांची दहशत आहे, बीडमध्ये कशा पद्धतीनं भ्रष्टाचार पोचला गेला आहे, असे एक ना अनेक वाभाडे बीडचे काढले. अगदी पुण्या मुंबईमध्ये किंवा मेट्रो सिटीजमध्ये बीडच्या पोरांना शिकायला गेलेल्या किंवा नोकरीसाठी गेलेल्या रूम भाड्याने सुद्धा मिळणं दुरापास्त झालं. ही खरी परिस्थिती आहे आणि ती गेल्या तीन महिन्यात जास्त तीव्रतेने जाणवली. पण कोथरूड भागामध्ये, पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये, जो कोथरूड भाग खूप उच्चभ्रू वस्तीचा समजला जातो, आता या उच्चभ्रूंच्या बुडाखाली किती अंधार आहे हे जर का सांगायला गेलं ना तर एक व्हिडिओ नाही, असे किमान एक हजार व्हिडिओ करावे लागतील, तरी देखील या कोथरूड आणि पुणेकरांच्या बुडाखाली जो अंधार आहे तो संपणार नाही. तर आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून अशी सवय ज्या पुणेकरांना लागली ना, त्यांनी इथं एक पोस्टर झळकवलं.
की पुण्याचं बीड करायचं नाही, कोथरूडकरांनो सावधान, आपण कशा पद्धतीनं वागलं पाहिजे. हे कोण सांगतंय? पुण्यातले लोक. ज्या पुण्यामध्ये सगळे गुंठा मंत्री जमा झाले, म्हणजे विकासाच्या नावाखाली रस्ते झाले, ओव्हरब्रिज झाले, हायवे किंवा रेल्वेचे ट्रॅक झाले, मेट्रो झाली आणि यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारनं बेभावानं घेतल्या किंवा काही दलालांनी त्या जमिनी विकत घेतल्या, त्या दलालांनी आणि त्या दलालांच्या जीवावर जगणाऱ्यांनी, गुंठा मंत्र्यांनी असा काही हायदोस पुण्यामध्ये घातलाय की इथं पुणे हे सुसंस्कृत शहर ही ओळख केव्हाच पुसली गेली. याच पुण्यामध्ये कधी काळी कधी काळी आज नाही म्हणत मी, पण अगदी म्हणजे एक स्वातंत्र्यपूर्व काळात देखील याच पुण्यामध्ये अनेक लोकांवर हत्येसारखे प्रकार झालेले आहेत, अनेक लोकांवर हल्ले झालेले आहेत. आणि ज्यामध्ये सगळ्यात जो चर्चेचा विषय आहे की सावित्रीबाई फुले ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला त्यांना दगड आणि शेण देखील याच पुण्यात खावं लागलेलं आहे. महात्मा फुलेंची बदनामी देखील याच पुण्यानं केलेली आहे. अहो एवढंच काय, अगदी दहा बारा वर्षापूर्वी नरेंद्र दाभोळकर ज्यांनी आपलं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलनासाठी वेचलं, त्या दाभोळकरांची हत्या देखील पुण्यातच झाली हो. आणि हे पुणेकर कोणत्या तोंडाने सांगतायत की आम्हाला बीड करायचं नाही? आमचं बीड त्याच्यापेक्षा खूप काही चांगलं आहे. आमच्या बीडने कधीच जातीवाद पोचला नाही, आमच्या बीडमध्ये कधीच दोन समाजामध्ये तेढ दिसून आलेली नाही. हा गेल्या वर्ष दीड वर्षात ती वाढली असेल, पण एवढा तीव्र जातीवाद बीडने कधीच पोचलेला नाही. तसं जर का असलं असतं तर स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर या तीन टर्म खासदार झाल्याच नसत्या. गोपीनाथ मुंडे हे दोन टर्म खासदार झालेच नसते. प्रीतम मुंडे या देखील दोन तीन टर्म खासदार झाल्याच नसत्या. अगदी गंगाधरप्पा बुरांडे सारख्यांना सुद्धा आमच्या जिल्ह्यानं नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. हे पुणेकर कुठून शहाणपणा आम्हाला शिकवायला लागले? पुण्यामध्ये काय नाही आहे. पुण्यामध्ये रोज खून होत आहेत, रोज दरोडे पडतायत, रोज ॲक्सिडेंट होत आहेत, रोज कुणाची ना कोणाची तरी जमिनीसाठी हत्या होते. अगदी स्वारगेट सारख्या गजबजलेल्या भागामध्ये असलेल्या बस स्थानकामध्ये पहाटेच्या वेळी एका तरुणीवर जर का बलात्कारासारखी घटना होत असेल तर हे पुणेकर कुठल्या तोंडानं आम्हाला बीड नाही करायचं असं आवाहन करतायत? थोडीसुद्धा लाज नाहीये का यांना? हे कसली मस्ती आहे? संदीप मोहोळपासून ते शरद मोहोळपर्यंत अनेकांचे मुर्दे पडलेले आहेत आणि ते सुद्धा लँड माफियांमुळे पडलेले आहेत. या लँड माफियांना कुणाचा आशीर्वाद आहे? कुणाच्या जीवावर हे एवढे मोठे झाले, एवढे मस्तीत वागतायत? म्हणजे पुण्याच्या सीपींनी जेव्हा सगळ्या गुंडांची यादी केली तर अडीचशे तीनशे गुंड हे पहिल्या यादीमध्ये बोलवले गेले होते. एवढे बीडमध्ये गुंड नाही आहेत आणि असले ना तरी देखील त्यांना एवढा माज नाही आहे. पण पुणेकर कसे आहेत, पुणेकरांना आपल्या खाली काय आहे ते बघायची सवयच नाही. केवळ दुसऱ्याला दूषणं देत बसायचं, केवळ समोरच्याच्या नावाने खडे फोडायचे, अशी सवय पुण्यातल्या लोकांना लागली. आणि मूळ पुणेकर राहिलेत कुठं पुण्यात? सगळे गेलेत विदेशात, अर्धे पुण्याच्या बाहेर पडलेत. आपले वाडे जे काही वडिलोपार्जित जमिनी असतील त्या विकलेल्या आहेत, कोट्यवधी रुपये त्याच्या जीवावर कमवलेत आणि पुण्यापासून कुठंतरी तीस चाळीस किलोमीटर लांब कुठंतरी एखादी साईट चालू केलेली, कुणी बिल्डर झालेले, कुणी उद्योजक झालेले. मूळ पुणेकर पुण्यात आता फार कमी आहेत. जे काय आहेत ना ते सगळे बाहेरचे जाऊन तिथं वसलेले आहेत आणि त्या बाहेरच्यांनी सुद्धा पुण्याचं जास्त वाटोळं केलं. पुण्याचं जे सांस्कृतिक वैभव आहे, पुण्याचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो जपण्याच्या ऐवजी पुण्याला गुंडपुंडांचं शहर, माफियांचं शहर, क्राईम कॅपिटल ही नवी ओळख याच पुणेकर लोकांमुळं मिळू लागलेली आहे. अहो, जिथं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या कार्यकर्त्याला गजा मारण्यासारखा माणूस दिवसा ढवळ्या येऊन बदड बदड बदडतो, तीनशे सात सारखा गुन्हा त्याच्यावर होतो, त्या पुण्यावाल्यांनी बीडकरांना अशा पद्धतीनं जर का बोलणं योग्य वाटत असेल तर खरोखरच पुणेकर मूर्खाच्या नंदनवनात राहत आहेत असं म्हणावं लागेल. बीडमध्ये आजही सामाजिक सौहार्द आहे, जातीय सौहार्द आहे. बीडमध्ये आजही साडेपाच लाख लोक हे जरी ऊस तोडणीसाठी जात असले तरी देखील ते लोक आनंदानं ऊस तोडणीसाठी जातात आणि आल्यानंतर गावामध्ये किंवा वस्त्यांमध्ये कुठेही तंटे बखेडे होत नाहीत. आजही बीडच्या ज्या लोकांच्या शेतजमिनी ह्या रस्त्यात गेलेल्या आहेत, रेल्वेत गेलेल्या आहेत, त्यांनी गुंठामंत्री म्हणून माज करायला सुरुवात केलेली नाही. प्रत्येक शहरात थोडेफार गुंडपुंड असतातच, पण म्हणून बीडची सर्वेषाम बदनामी करायची, बीड एवढं बिहारपेक्षाही भयानक झालंय असं सांगायचं हे चुकीचं आहे. आणि त्यामुळं पुणेकरांनी बीडवाल्यांना शिकवायची गरज नाही. पुणेकरांनी स्वतःचं झाकून ठेवलेलं जे आहे ना ते उघड करून एकदा पाहावं. पुण्यामध्ये रस्त्या रस्त्यावर कोयता गँग आहे. पुण्यामध्ये एक्स्टॉर्शन मनी हा रस्त्यावरल्या फेरीवाल्याकडून घेतला जातो. जे काही तिथं फेरीवाले आहेत त्यातले अनेक फेरीवाले हे परप्रांतीय आहेत, काही तर बांगलादेशी सुद्धा असू शकतात. पुण्याची जी ओळख आहे ती पुसण्याचं काम हे लोक करतायत आणि ते कोणाच्या जीवावर करतायत तर तिथल्या भाई, दादा, अण्णा, तात्या यांच्या जीवावर करतायत. आणि हे काय पुणेकर आम्हाला सांगणार की आम्हाला बीड करायचं नाहीये? आम्ही सुद्धा स्वतःहून म्हणतो की आम्हालाही बीडचं पुणे करायचंच नाहीये, कारण पुण्या एवढं वाटोळं झालेलं शहर सध्या आशिया खंडात कुठलं नसेल. ठीक आहे, इंडस्ट्री आहे, त्या ठिकाणी पर्यटनाची अनेक ठिकाणं आहेत, शहर मोठं आहे, वस्त्या वाढत आहेत, जमिनीला भाव येतो, हे सगळं मान्य आहे. पण तिथलं क्राईम देखील वाढतंय आणि त्या क्राईम वाढण्याला राजकीय आशीर्वाद आहे. मग तो भारतीय जनता पक्षाचा असेल, शिवसेनेचा असेल, उद्धव ठाकरे सेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल किंवा काँग्रेसचा असेल, सगळ्यांच्याच काळात या ठिकाणी क्राईम वाढत आहे. ते क्राईम रोखण्याचा प्रयत्न हा तेवढ्यापुरता तेवढा एखादी स्वारगेटसारखी घटना घडली की त्याचा निषेध करून त्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कारवाईसाठी निषेध मोर्चे काढून तिथंच तो निर्बंध घालण्याचा कार्यक्रम थांबतो. सर्वेशाम या गुंडगिरीला आळा घालण्यासाठी पुणेकरांनी किंवा पुण्याच्या राजकारणी मंडळींनी फार काही केल्याचं ऐकिवात नाहीये, पाहायला सुद्धा मिळालेलं नाहीये. जिथं स्वतः मुरलीधर मोहोळ हे सुद्धा पोलीस आयुक्तांना इशारा वजा निर्देश देतात की हे खपवून घेतलं जाणार नाही, तिथं पुणेकरांनी आमच्या बीडवाल्यांचे वाभाडे काढण्याचा संबंधच नाही. तुमच्यापेक्षा लाखपटीनं बीड चांगलं आहे, बीडमध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत, पण काय झालंय की आमच्या इथले राजकारणी जे आहेत ना ते एकमेकाचा राजकारणात काटा काढण्यासाठी म्हणून आमच्या जिल्ह्याची बदनामी करतायत आणि त्यांना त्याचं सा साधंसुद्धा दुःख वाटत नाही, सोयरसुतक वाटत नाही. कारण आमचा उल्लू सीधा जर का होत असेल तर आमच्या जिल्ह्याची पुरती बदनामी झाली तरी हरकत नाही. आमच्या जिल्ह्याची बदनामी करताना एकाही राजकारणी माणसानं त्या त्या मतदारसंघामध्ये एकही इंडस्ट्री आणण्यासाठी प्रयत्न केलेला नाही, हे देखील विशेष आहे बरं का. तरी देखील आम्ही म्हणतो की आम्हालाच बीडचं पुणे करायचं नाहीये, तुम्ही तुमचं जे काय आहे ते तुम्हाला तुमचं लखलाप, पण केवळ एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण दुसऱ्याकडे एक बोट करत असताना आपल्याकडे चार बोटं असतात, याचं भान पुणेकरांनी ठेवावं. आणि इथून पुढं असे बोर्ड लावण्या अगोदर आपली अक्कल आणि आपलं डोकं हे एकदा तपासून घ्यावं. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.